वेलकम यूट्यूब चॅनल तुम तुमचं अश्विनी हनुमतेच्या चॅनल मध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे सर काहीच बघा कांदा किती तिकट आहे डोळ्यात पाणी यायला लागलं खूप तिखट काय कांदा आहे सगळ्यांना गुड मॉर्निंग कसे आहात तुम्ही सगळे चांगलेच असाल मी पण मस्त आहे तर मी आज माझ्या मुलांसाठी करणार आहे शेंगेची भाजी म्हणजे कोणत्या शेंगा शेव शेंगा हे आहे शेव शेंगा ही शेंगायचं लवकर नाव तोंडामध्ये येत नाही तर ही आहे शेव शेंग तर मी आज याची भाजी करणार आहे चला मम्मी कापत आहे टोमॅटो कांदा कोथंबीर लसण साफ करत आहे तोपर्यंत माझ्या शेंगा फुटून घेते मी तर सर्वांना थँक्स मी माझी मी माझा व्हिडिओ टाकला होता मी सैरट केलं नाही मी सगळी त्याला चांगलीच व्ह्यूज आलेले आहे सर्वांना मनातून थँक्स कारण ती खरी गोष्ट आहे ना माझी खरी स्टोरी आहे ती मी इथे टाकली मला वडील नसल्यामुळं माझं लवकर लग्न झालं लग तर ते माझा व्हिडिओ खूपच चांगला गेला सगळ्यांना धन्यवाद थँक्यू चला मी स्वयंपाक करते स्वयंपाक करायचा टाईम करते माझ्या हजबंड आज डबा नाही घेऊन गेले आज खूप उशिरा उठले त्याच्यामुळे मग ते येणार जेवायला त्याच्यासाठी मी तुम्हाला भाजी कशी बनवतो रेसिपी ला <laughs> तर बघा काही आज मी करणार आहे शेवग्याच्या शेंगाची भाजी तर माझ्या मुलांना खूप म्हणजे खूप आवडतात हे शेंगा मला नाही आवडत माझ्या मुलालाच आवडतात मी त्यांच्यासाठीच करत असते तर आज मी याची सब्जी करणार आहे तर चला मग आता मी याला उकड्या टाकते तर मी टोमॅटो कापला थोडंसं कांदा कापला कोथिंबीर कापली तर लसूण कुठून घेतला आता हे शेंगा आता याला मी टाकते उकडायला याला सवणी सवणी कांदा टाकला याच्यात कॅमेरा जरा कोणी नाही कांदा टाकला टाकतील लसवण कांदा टोमॅटो तर मी मस्तपैकी टोमॅटो बारीक करून घेतलेला टाकून मसाले मीठ टाकलं हळद मिरची लाल मसालाच आहे <laughs> मसाला थोडी जास्त टाकते मिरची जास्त झंजणीत बरी बाबूसाठी झणझणीत करायची झणझणीत बाबू हा हु हा हु हा हू केला पाहिजे खाता येईल काय तर याच्यामध्ये मी जरा शंगाण्याचं कुट टाकते थोडस नॉर्मल थोडस टाकते जास्ती मला शेंगण्याचं कुड मला शेंगण्याच्या भाज्या नाही आवडत थोडंसं टाकलं नॉर्मल तर मस्त करून घेतलं आता याच्या सोडतो शेंगा मला ही भाजी आवडते मध्ये नक्कीच सांगा माझ्या व्हिडिओ नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा अरे इकडे कसं चालू गॅसच्या खाली गॅसच्या वर चालली इकडंही कशी सी आहे सटकते जरा गॅसवर हो पाणी टाकतो थोडंफार रात याला जरा शिजू देते पहिले उकळून घेतलेला शिजून घेते तरी भाजी माझ्या बाबूला आणि माझ्या हर्षताला खूपच आवडते शेंगा मी जे बनवते त्यांच्या आवडीच बनवत असते घरामध्ये तस तर शेंगा खूप चांगल्या असतात खाण्यासाठी या सजना हे मुला आता चुरते मी पीठ करते चपाती वगैरे तुझे तुझे चला तर मग मी आता आज चपात्या करते तर बघा भाजी कशी झाली कमेंट मध्ये नक्कीच सांगा आता मी करते आता मी चपात्या कशा करते ते मी तुम्हाला दाखवणार आहे या चला आता मग पीठ चुरते आता